बघू शकता पॅटीसला पदर सुटतात बरं का. बघा, दिसले का? दिसले तर सांगा. पलटी मारून घेते आणि छान असं आपण ह्याला लालसर होईपर्यंत मंद गॅसवरच तळा, जास्त मोठा गॅस करू नका. मंद गॅसवर तळताल ना तर पॅटीस छान होतील तुमचे. तर नक्कीच करून बघा तुम्ही पण असे पॅटीस छान घरच्या घरी आपले. फर्स्ट लाईक आहे रुक्मिणीताईंचा, फर्स्ट लाईक आलेला आहे. हे बघा पदर सुटलाय छान आहे. बघितला, दिसला तुम्हाला पदर?